गरुड पुराणानुसार अक्षय तृतीयाला हे कामे केल्यास 10 जन्माचे दोष मिटतील. एखादा दिवस ज्याला काळाचा नियम लागू होत नाही, एखादा क्षण जो तुमच्या कित्येक जन्मांच्या कर्मांना बदलून टाकतो आणि एक संधी जे आयुष्यात फक्त एकदाच येते. आज आपण याच विषयावर याच व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत, अशाच एका दिवशी घडणाऱ्या अद्भुत गोष्टींबद्दल. अक्षय तृतीया हा दिवस केवळ शुभ नव्हे तर काळावर विजय मिळवणारा दिवस आहे. आजच्या दिवशी केलेला हा एक उपाय तुमच्या 10 जन्माचे दोष जाळून टाकू शकतो. पण हे कोणते दोष, हे उपाय नेमके काय आहेत आणि हे रहस्य इतके काळ भक्त का ठेवले गेले? चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण त्याची माहिती घेऊया. अक्षय तृतीया यामागचं अद्भुत आणि गोड रहस्य उपाय जे आज आयुष्य बदलून टाकू शकतात. पण पुढे जाण्याआधी आपण या गोड प्रवासात आमच्यासोबत हा व्हिडिओ नीट आणि शेवटपर्यंत ऐका. 1. वड पिंपळाची पूजा आणि झाड लावणे. अक्षय तृतीयेला पिंपळाच्या झाडाचे रोप लावून त्यात पाणी घालणे आणि संकल्प करणे, केवळ माझ्या पुण्यासाठीच नव्हे तर सर्व जीवांच्या कल्याणासाठी वड हे झाड वाढो असं म्हटल्यास त्या झाडाच्या एकेका पानातून पुण्य आणि दोषनाशक ऊर्जा निर्माण होते. 10 जन्मातील वडिलांचे पूर्वजांचे पाप मुक्त होते. 2. गाईला गूळ आणि हिरवे गवत खाऊ घालणं. गाईला अन्नदान केल्यास त्याचे फळ अनंत पटीने वाढत जाऊन परत येते. विशेषतः गाईला गोड आणि गवत दिल्यास व दोष, वंश दोष आणि दरिद्रता नष्ट होते. 3. तांदूळ, दूध, वस्त्र, सोने किंवा धातूचे दान करणे. जेव्हा आपण पूर्वजांना किंवा गरजू लोकांना पारंपरिक गोष्टी, तांदूळ, दूध, वस्त्र किंवा सोन्याचे दान करतो तेव्हा पूर्वजांवर असलेले कर्मबंधन विरघळतात. गरुड पुराणानुसार असे कर्म जर 10 जन्मापासून मागे चालत आले असतील तर अक्षय तृतीयेला दिलेलं दान ते कर्म नष्ट करणारे ठरते. 4. गुप्त पितृतर्पण आणि जलदान. घरच्या देवस्थानात एक तांब्यात गंगाजल घेऊन पूर्वजांची स्मृती ठेवून जलदान करा. असे जलदान केल्यास पितृदोष, अकस्मात मृत्यू, वंशदोष, संतती अडचणी नष्ट होतात. काही लोकांच्या नशिबात घडलेल्या अपघातांची मुळेही हे दोष असतात जे अशा दिवशी दूर होतात. 5. श्री स्वामी समर्थ आणि एक वेळ हृदयातून हे नाव घ्या आणि अक्षय तृतीयेला श्री स्वामी समर्थ, श्री रामकृष्ण विष्णू यावर श्रद्धा असेल तर तो नामजप करा.
एकदा हृदयातून घेतलेले नाव 10 जन्माचे कर्म संचय वितळू शकतो, असा अध्यात्मशास्त्र सांगते. हे कोणी करावे? ज्यांना घरात सतत आर्थिक, आरोग्य, नोकरी, वंश, विवाह, संतान, मानसिक अशांती या ज्या अडचणी येत असतील, ज्या व्यक्तींच्या पत्रिकेत पितृदोष, कालसर्पदोष किंवा नवग्रह दोष असेल, ज्यांना वाटते की काहीतरी अज्ञान अडथळा आहे, प्रयत्न असूनही यश मिळत नाही, अशा प्रत्येकाने हे उपाय अवश्य करावेत. जगातील एक असा दिवस जिथे केलेले प्रत्येक पुण्य, दान आणि संकल्प अक्षय म्हणजेच कधीही नाश न होणारे मानले जाते, तो दिवस म्हणजे अक्षय तृतीया. पण ही तारीख फक्त दानधर्मासाठी नाही, तर काही गुप्त उपाय आणि शास्त्रीय नियमानुसार 3 नशिबाचे बंद दरवाजे उघडणारी ठरते. अक्षय तृतीयेला स्त्री पुरुषांनी कोणते नियम पाळावेत आणि कोणकोणते उपाय केल्यास आयुष्यभर लक्ष्मी, आरोग्य, सौभाग्य, करिअर आणि संतान प्राप्तीचा मार्ग खुला होतो. कारण एक एक गोष्ट तुमचं भाग्य उलथवून टाकू शकते. अक्षय तृतीया ही नुसती एक तिथी नाही, तर ती आपल्या नशिबावर अक्षय परिणाम करणारे दिव्य संधी आहे. हे उपाय करताना संपूर्ण श्रद्धा, नम्रता आणि गुप्तता ठेवा आणि बघा आयुष्य कसे स्वतः बदलते. स्त्रियांसाठी विशेष उपाय व नियम. 1. तांब्या भरून त्यामध्ये केशर व तुळशीचे पाने टाकून सूर्याला अर्घ्य द्या. फायदा: पतीचा आयुष्य वाढेल, येणाऱ्या अडचणी दूर होतील. विवाहित आणि अविवाहित स्त्रिया दोघींनीही हे उपाय करावा. 2. अक्षय तृतीयेला 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. त्यामुळे सुवासिक उटणं करून स्नान केल्याने शरीर व मनातील दोष निघून जातात, ग्रहदोषांनी बांधणी दूर होते. हे सर्व वयोगटातील स्त्रियांनीच करावे. 3. या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घालून प्रदक्षिणा घालावी आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप करा. कुलदैवत प्रसन्न होते. धनप्राप्ती आणि गर्भप्राप्तीसाठी अत्यंत शुभ. विशेषतः गर्भधारणेची इच्छा असणाऱ्या स्त्रियांनी हे आवर्जून करावे. पुरुषांसाठी विशेष उपाय व नियम. 1. अक्षय तृतीयेला ब्राह्मणांना सनई, गोळ, सुपारी, सनई, गूळ आणि सुपारी धान्य दान द्यावे. करिअरमध्ये अडथळे दूर होतील, सरकारी कामात यश मिळेल. हे सर्व वयाच्या पुरुषांनी, विशेषतः बेरोजगार किंवा नोकरीत अस्थिर असलेल्यांनी कराव्या. 2. शिवलिंगावर पांढरे फुले, पांढरे तांदूळ आणि गंगाजल अर्पण करावे. पितृदोष दूर होतो. आयुष्यातील अपयश संपत आणि हे विशेषतः ज्यांच्या कुंडलीत राहू केतूचे दोष आहेत यांनीच करावे. 3. या दिवशी गाईला गूळ आणि हिरव्या गवताचा प्रसाद द्यावा. तुमच्या आर्थिक अडचणी दूर होऊन दाम्पत्य जीवनात सौख्य मिळेल आणि हे विवाहित आणि अपत्यप्राप्तीच्या प्रतीक्षेत असलेल्या पुरुषांनीच करावे. सर्वसामान्यांनी पाळावयाचे नियम. 1. या दिवशी कोणत्याही प्रकारचा वादविवाद कटाक्षाने टाळावा, कारण याचा अक्षय फळ मिळतं. म्हणजेच रागाचं फळ सुद्धा दीर्घकाळ टिकू शकतो. 2. काळे वस्त्र परिधान करू नका. शक्यतो पांढरा शुभ्र पिवळ्या रंगाचं किंवा गुलाबी रंगाचा पोशाख वापरा. सूर्य, गुरु आणि शुक्र ग्रह प्रसन्न होतात. 3. या दिवशी सोने किंवा धातूचं काहीतरी खरेदी करा आणि ते प्रथम देवाला ठेवून वापरात घ्या. फायदा, खरेदी केलेले धन अक्षय होतं, कधीही संपत नाही. अत्यंत गुप्त व थेट तोडगे. संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात 5 दिवे लावून ओम श्री महालक्ष्मी नमः असा 118 वेळा जप करा. अचानक धनलाभ, अडकलेले पैसे परत येतील. 1. खडीसाखर, 1 मूठ तांदूळ आणि 7 वेलदोडे पांढऱ्या कपड्यात बांधून गुपचूप एखाद्या गरीब स्त्रीला द्या. घरात शुभ वृद्धी, ग्रह शांती, अपत्य प्राप्तीस मदत होते. स्त्री पुरुष दोघांनी हा उपाय करावा. शेवटचा अत्यंत प्रभावी उपाय. या दिवशी संध्याकाळी आपल्या घरातील मुख्य दरवाजाला गंगाजल शिंपडा आणि श्री स्वामी समर्थ हा जप करत दिवा लावा. कोणताही वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही. संपूर्ण वर्षभर घर सकारात्मकतेने भरून जाते. तर अक्षय तृतीयाबाबत अद्भुत व माहिती नसलेली माहिती. भगवान परशुरामांचा जन्म, पण यांच्या मागचं गुप्त कारण बहुतांश लोकांना माहीत आहे की अक्षय तृतीयाच्या दिवशी भगवान परशुराम यांचा जन्म झाला होता. अनगुप्त माहिती ही आहे की परशुरामाचा जन्म विद्वानासाठी नव्हता, तर पृथ्वीवरील धर्म आणि ऋषी संस्कृती वाचवण्यासाठी झाला होता. विशेष म्हणजे ज्यांना घरात सतत संकटे येतात त्यांनी या दिवशी परशुरामाचे ध्यानधारणा करावे. त्यामुळे वंश रक्षा व शांती मिळते. या दिवशी काळ थांबतो. हो, वेळेचा प्रभाव क्षणभरासाठी निष्क्रिय होतो. शास्त्रानुसार अक्षय तृतीया ही त्रेता युगाची सुरुवात मानली जाते. याच दिवशी सूर्य आणि चंद्र दोघेही एकाच वेळी उच्च स्थितीत असतात. म्हणजेच संपूर्ण ब्रह्मांडात काळाचा प्रभाव शून्य होतो आणि त्यामुळे जो काही संकल्पना आपण करतो तो काळाच्या प्रभावापलीकडे जातो, म्हणून त्याला अक्षय फळ मिळते.
भीष्म पितामहाने अक्षय तृतीयेला शिरोशय्येवर झोपलेले शरीर सोडलं नाही. महाभारतातील अद्भुत गोष्ट, पितामह अक्षय तृतीयेला शरीर सोडू शकले असते, पण त्यांनी उत्तरायण पूर्ण होईपर्यंत मृत्यू टाळला. कारण अक्षय तृतीया ही इतकी पुण्यदायी तिथी होती की जर ते मृत्यू पत्करले असते तर पुढचा जन्म मिळणं कठीण झालं असतं. कारण अशा दिवशी देह त्याग केल्यास पुनर्जन्म होत नाही, मोक्ष मिळतो. भगवान कुबेराने प्रथम श्री लक्ष्मीला या दिवशी आपल्या खजिन्यात बसवलं. अक्षय तृतीयेला धनसंपत्तीचे अधिपती कुबेराने प्रथम महालक्ष्मीची स्थापना आपल्या धनकोशात केली होती. अक्षय तृतीयेला आपल्या खजिन्यात बसवले आणि धनसंपत्तीचे अधिपती कुबेराने प्रथम महालक्ष्मीची स्थापना केली. म्हणूनच जो कोणी या दिवशी धातू किंवा धनधान्य वस्त्रदान करतो त्यांच्या घरात स्वयं माता लक्ष्मी निवास करते असे मानले जाते. सुदाम्याचे श्रीकृष्णांकडून अक्षय स्वागत. याच दिवशी श्रीकृष्ण आणि सुदामा यांचे गोड भेट याच दिवशी झाली होती. सुदाम्याने घेतलेल्या मुठभर पोहे श्रीकृष्णाने अक्षय भांडार देऊन फेकले. म्हणूनच या दिवशी एखाद्याला प्रेमाने अन्न द्याल तर त्यांना भाग्य म्हणून परत येतो. या दिवशी केवळ भविष्य नव्हे तर पूर्वजांचे कर्मही बदलतं. नगर रोड पुराणात लिहिलं आहे, जर अक्षय तृतीयेला पितृ तर्पण, गायींना अन्नदान, वडीलधाऱ्यांना वस्त्रदान केलं तर आपल्या पूर्वजांचं पूर्व काम पूर्ण होतं आणि त्यामुळे तुमच्यावर असलेले अनुवांशिक दोष, पोलादोष, पितृदोष आपोआप मिटतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.